मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, बघू शकतोय आजचं लोडिंग आपलं श्री राजेंद्र कोल्हे, मुक्काम पोस्ट लोणी हवेली, तालुका पारनेर, जिल्हा नगर, जिल्हा अहिल्यानगरसाठी आपलं हे लोडिंग चालू आहे. आता साहेबांनी पहिले आपल्याकडनं 1200 झाडं घेतलेली आहेत आणि आज रोजी त्यांची परत 550 झाडं भरायची आहेत. त्यांचेच भाऊ आर्मीमध्ये जे रिटायर आहेत कोल्हे साहेब, त्यांनीसुद्धा सुरुवातीला 2 वर्षाची झाडं घेतली होती, त्यानंतर राजेंद्र साहेबांनी घेतली होती आणि यावर्षी पुन्हा एकदा राजेंद्र साहेबांची आपण 550 झाडांचं लोडिंग करतोय. तर बघू शकतो मित्रांनो, आपली जी नर्सरी आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातील शिराळा तालुक्यात मलकापूर या गावी 35 एकरामध्ये शासन मान्यता नर्सरी आहे. सर्व प्रकारची फळझाडे, फुलझाडे, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारची झाडं मिळतात. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी महाराष्ट्रातली सर्वात जुनी, सर्वात मोठी अशी नर्सरी आहे, शासन मान्यता आहे. तर बघू शकतो आपण अशा पद्धतीने हे लोडिंग चालू आहे. 550 झाडं भरायचे आहेत. तसेच आपण जाता जाता सातारा लोणंद असेल किंवा कराडचे काही पार्टीचा माल टाकलेला आहे आणि ती रोपं आपण घेऊन पुढे जाणार आहे.